आणि मी शपथ घेतली की उत्तर भारतात लेडीजला जर न्यायचे असले तर थर्ड AC शिवाय घेऊन जाणार नाही. मित्रांनो, ही सत्यमरणप्राय अनुभव आहे माझा. 7 एप्रिल रोजी मी, माझी म्हातारी आई 90 वर्ष आणि काकू 75 वर्ष आणि मी स्वतः 68 वर्ष, आम्ही मुंबईहून मेरठला जाण्यासाठी 7 एप्रिलला संध्याकाळी 6 वाजता मोठ्या हौसेनं गोल्डन टेम्पल ट्रेनमध्ये बसलो. त्याच्या अगोदर आम्हाला मेरठला जायचे होते. त्याच्या अगोदरच्या दिवशी एका मित्राकडून व्हॉट्सअप होतं की ट्रेनमध्ये भयंकर गर्दी असते. तसं मी ऐकलं होतं लहानपणी की उत्तर भारतात ट्रेनमध्ये शिस्त नाही, रिझर्वेशनला काही लोक व्हॅल्यू देत नाही. परंतु हा स्टार्टिंग पॉईंट असल्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही असं मला वाटलं. माझी काकू आणि आई बाजूच्या सेक्शनमध्ये लोअर बर्थवर होत्या आणि मी दुसऱ्या सेक्शनमध्ये लोअर बर्थला होतो. संध्याकाळी 6:30 वाजता माझ्या बहिणीने आमची वृद्धांची व्यवस्थित लगेज वगैरे ठेवून दिलं, आमचे पाणी वगैरे बॉटलची सोय केली आणि ती कल्याणला निघून गेली. ट्रेन 6:55ला सुटते, तर 6:45 दरम्यानच ट्रेनमध्ये 72च्या ऐवजी 100 ते 125 लोक आतमध्ये प्रवेश केला. त्या दरम्यान गुढीपाडवा आणि ईद दोन्ही सण होते आणि त्यामुळे इतके प्रचंड लगेज होते की आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि मग मी आईला आणि काकूला फक्त एवढी वॉर्निंग दिली की कदाचित गर्दी वाढली तर उद्या आपली 11 वाजताच भेट होऊ शकेल. आणि खरोखर तसेच झाले. आमची ट्रेन निघताना 72च्या ऐवजी 150 लोकांनी भरलेली होती. बोरिवलीला त्यामध्ये 50-60 लोक अधिक वाढले. आणि खरी आमची सत्वपरीक्षा सुरू झाली ती सुरतला. सुरतला आमच्या बोगीत किमान 500 लोक असावेत. आणि मग तर माझा जीव दडपून गेला, कारण लघवीला जातो म्हटलं तरी माझ्याच बाकड्यावर 6-7 लोक बसलेले होते. मी फक्त लांब पाय करून खिडकीच्या दिशेनं तोंड ठेवून फक्त पडलो होतो, तेवढंच फक्त मोकळी. आणि कुठलीच शिस्त किंवा काही TCचा काही हे नाही आणि संरक्षण बिरक्षण गेलं खड्ड्यात.
तर सुरत जेव्हा आलं तेव्हा आमच्या डब्यामध्ये टोटल 500 लोक होते. आणि मग परिस्थिती अशी होती की माझी आई किंवा माझी काकू मानसिक धक्क्यानं किंवा हार्ट अटॅकनं या गर्दीच्या यानं बाजूच्या सेक्शनला मरण जरी पावली तरी तिची डेड बॉडी दुसऱ्या दिवसपर्यंत पाहू शकणार नाही, इतकी जीवघेणी गर्दी. तर वाचकांनो, माझा अनुभव लक्षात घेऊन मला ते आत्मज्ञान झालं आणि मग मी शपथ घेतली की आपल्याला यापुढे उत्तर भारतात त्या हरिद्वार, काशी, गंगा कुठेही जायचं असलं तर किमान थर्ड ACचं तिकीट काढावं. भले आपण देवाला जे देणग्या टाकायची हौस करतो ते टाकू नये आणि प्रथम आपली सुरक्षा पाहावी. परंतु जेव्हा आम्ही 10 दिवसांनी परत आलो भुसावळ नाशिक मार्गे, आणि मग खरोखरच मी तिथं देवाला जे पैसे टाकायचे होते ते रद्द केले आणि त्याच्यात थर्ड ACचे तिकीटं काढले. तर भुसावळजवळ एका एक कुटुंब चढलं आणि त्यांना मी बोलता बोलता बोललो की म्हटलं असा असा आमच्यावर मरणप्राय प्रसंग ओढवला होता 7 एप्रिलला. तर ते बोलले की काही विशेष नाही, इथं थर्ड ACतसुद्धा म्हणजे भुसावळ मार्गे जाणारी जे गाड्या होत्या थर्ड ACसुद्धा TC आणि ते अटेंडंट नव्हते आणि प्रत्येक डब्यात 200 ते 300 लोक होते. तर वाचकांनो, हा अनुभव लक्षात घ्या आणि उत्तरेला जाण्यापूर्वी ट्रेनचा अभ्यास करा की मागंपुढे सणासुदीचे दिवस आहेत का. आणि सहज प्रसंगवश सांगतो, याच्या उलट परिस्थिती दक्षिण भारतात असते, कारण तिथली मुळातच लोकसंख्या कमी आणि तिथल्या गाड्या नेहमी म्हणजे फार काही गर्दी नसतं, असली तर 5, 10, 15 लोक शिल्लक असतील. तर असा माझा ट्रेनचा अनुभव लक्षात घेऊन तुम्हीसुद्धा लक्ष असू द्या. बरेचदा आपण भावनिक होतो आणि गंगा, हरिद्वार, काशी आणि आपल्या बजेटमध्ये म्हणजे आपण सामान्य माणसं स्लीपर पसंत करतो, तर तसं करू नका, कारण आता ही गर्दी सर्वीकडेच वाढलेली आहे. आणि त्या दरम्यान मी रेल्वेचा एक इंटरव्ह्यू वाचला होता, तर ते मॅनेजर म्हणतात की रोज 10 कोटी पॅसेंजर वाहण्याची गरज आहे, आमची क्षमता फक्त 7च कोटी आहे.
तर अशा रीतीनं ही प्रचंड रेल्वेची म्हणजे लोकसंख्या वाढलेली कोंडी आहे. आणि अनुभव म्हणून प्रत्येकानं आपण यावर आपला अभिप्राय द्यावेत. हे माझं जे चॅनल आहे सबस्क्राईब करावं. मी जीवनावश्यक माहितीच ते टाकत असतो. त्यात आरोग्य, ध्यान हे विशेष असतात. आणि माझा फोन नंबरसुद्धा दिलेला आहे. नैसर्गिक आहारातून व्याधीमुक्ती आणि दवामुक्ती कशी होते ही माहिती मी तुम्हाला आवडीनं देईल. पुन्हा एकदा तरी फोन नंबर सांगतो. माझं नाव गजानन वाघ, मी कल्याणला राहतो. माझा नंबर 8779275426. तर मग प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही हा मेसेज जीवनावश्यक मेसेज म्हणून पाठवा ही विनंती. जय हिंद, जय भारत.